5 वर्षापासून रखडलेला अलापूर नाकलगाव रस्ता दुरुस्तीची ग्रामस्थांनी मागणी केली आहे. Beed जिल्ह्यातील माजलगाव तालुक्यातील नाकलगाव परिसरातील नागरिकांना गेल्या अनेक वर्षापासून मूलभूत सुविधापासून वंचित राहावं लागत आहे. यामध्ये सर्वात मोठी अडचण ठरत आहे ती म्हणजे अलापूर ते दिंद्रुड दरम्यान नाकलगाव हा मार्ग. गेली 4 ते 5 वर्ष या रस्त्याची दुरावस्था कायम असून आजपर्यंत कोणतीही ठोस उपाययोजना करण्यात आलेली नाही. पावसाळ्याच्या काळात परिस्थिती अधिकच बिकट होत चालली असून रस्त्यावर चिखल आणि खड्ड्याचे साम्राज्य असल्याने वाहनांची व नागरिकांची मोठी दमछाक होत आहे. विशेषतः विद्यार्थ्यांना शाळेत पोहोचण्यास आणि कामगार वर्गाला तसेच तालुक्याच्या ठिकाणी जाण्यासाठी मोठ्या त्रासाला सामोरे जावं लागत आहे. या गावात ST बस तर सोडाच, खाजगी वाहनांचाही सहज प्रवेश होत नाही. रात्री अचानक कोणाची तब्येत बिघडली तर पेशंटला हॉस्पिटलपर्यंत नेणे जवळपास अशक्यच ठरत आहे. रस्त्याच्या अभावामुळे अनेक वेळा लोकांना जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतोय. काही वेळा पेशंट वेळेत पोहोचू न शकल्याने गंभीर परिणाम भोगावे लागत आहे. ग्रामस्थांनी अनेकदा स्थानिक लोकप्रतिनिधींना निवेदने दिली, आंदोलने केली, परंतु अजूनही ठोस पावले उचलली गेली नाहीत. 2 वर्षापूर्वी या रस्त्याचे काम सुरू करण्यात आले होते, मात्र ते देखील अर्धवट अवस्थेत थांबले आहे. रस्त्याचे काम कासवगतीने सुरू असून केव्हा पूर्ण होईल याबाबत प्रशासनाकडून कोणतीही स्पष्टता देण्यात आली नाही. नाकलगाव व आजूबाजूच्या गावातील नागरिकांनी प्रशासनाकडे आणि लोकप्रतिनिधींना एकच मागणी केली आहे, रस्त्याचे काम त्वरित पूर्ण करा. पावसाळ्यापूर्वी रस्ता तयार झाला नाही तर गावातील जनतेचा संयम सुटेल आणि आंदोलन करण्याशिवाय पर्याय उरणार नाही, असा इशारा देखील ग्रामस्थांनी दिला आहे.
2 वर्षापासून, 1 ते 1.5 वर्षापासून महामंडळाची बस सेवा बंद आहे आणि त्या बस सेवामुळे विद्यार्थ्याला खूप मोठा प्रॉब्लेम होत आहे. पण हे आमदार खासदार कुणीही नाकलगाव ते आलापूरच्या रोडकडे लक्ष द्यायला गेलं आहे. आणि आज मरणाचा पाऊस आलेला आहे. हे बघा, हे इकडे दाखवा, हे बघा, हे कसं झालं लागले, लोकांना जाता सुद्धा यायला गेलं आहे. विशेष म्हणजे पाऊस जर आला तर आम्ही सगळं मेन मुद्दा हे माजलगावचा रोड आहे आम्हाला जाण्यासाठी. आणि या रोज 2 वर्षापासून रोडचं काम चालू आहे आणि हा रोड कुणी आमदार खासदार या रोडकडे लक्ष देत नाही. तर
आहे 2-4 दिवस रस्ता असला खराब होऊन पडलेला, जायला यायला रस्त्याचं सगळे परेशान चाललेली.
मेन रस्ता हेच आहे तुम्हाला?
मेन रस्ता हेच आहे, खूप परेशानी चाललेली आहे.
बर.
काय
आणि एखादा डिलिव्हरी पेशंट वगैरे असलं तर मग
त्याला काय दूर म्हणजे इकडून जातच येत नाही घेऊन त्याला. हं?
हे पावसानं हरकड आहे सध्या वाटतं, म्हणून वाटतं समजा हे झालंय समजा.
पूर्ण पावसाने ह्याने सगळी परेशानी, अडचणी, संकट आहे काळा माफ करा.
बरं, रोड कधीपासून? 2 वर्षापासून बनवायला चालू आहे.
2 वर्षापासून व्हायला रस्ता आहे, रस्ताच चालू नाही यांची.
ठीक आहे, चालतंय.
अशा प्रकारे गेली अनेक वर्षापासून रस्त्याचे काम रखडल्याने नागरिकांना अनेक समस्यांचा सामना करावा लागत आहे. या संदर्भात प्रशासनाशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला असता मात्र त्यांचा संपर्क होऊ शकला नाही.